बरोबर, ठीक आहे. तर आज 3 जून, जागतिक सायकल दिन. जागतिक सायकल दिनाच्या निमित्तानं पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून आज सायकल दिनाचं औचित्य साधून प्रबोधनपर सायकल रॅली विविध संदेशासह या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या सायकल रॅलीमध्ये प्रत्यक्ष या आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजचे आदरणीय प्राचार्य श्री ए. एस. सावंत सर, उप मुख्याध्यापक श्री RP. Kadam sir, त्याचबरोबर पर्यवेक्षक श्री बडगुजर सर आणि त्याचबरोबर सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लबचे आदरणीय सदस्य आणि या रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना या ठिकाणी जागतिक सायकल दिनाच्या निमित्तानं या प्रबोधनपर सायकल रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय प्राचार्य या ठिकाणी उपस्थित आहेत. ते स्वतःही एक चांगले सायकलिस्ट आहेत आणि या सायकलिंगच्या माध्यमातून विद्यार्थी मित्र हो, संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील एक गेली 4 वर्ष पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर पर्व चौथे 21 आणि 22 जूनला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची देखील या ठिकाणी एक प्रॅक्टिस राईड म्हणून हा आपण रॅलीचा भाग आयोजित केलेला आहे. आणि या माध्यमातून आपल्या प्रशालेच्या माध्यमातून जे विविध सामाजिक उपयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात त्याचाही हा एक भाग आहे. आणि अशा या संपूर्ण वेगवेगळ्या उपक्रमांनी संपूर्ण विश्वभरामध्ये हा जागतिक सायकल दिन साजरा केला जातो. त्याला शुभेच्छा देण्यासाठी आदरणीय प्राचार्य सावंत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सर्व सायकलिस्टांचंही सहर्ष स्वागत करतो आणि सरांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या जागतिक सायकल दिनाच्या निमित्तानं आम्हा सर्वांना आणि त्याचबरोबर सर्वांनाच या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात अशी विनंती करतो.
लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरचे उपमुख्याध्यापक कदम सर, पर्यवेक्षक बडगुजर सर, पलूस आणि पलूस परिसरातील सायकलप्रेमी सदस्य निकम असतील, डॉक्टर देसाई असतील, जाधव असतील, सर्व सदस्य, त्याचबरोबर विद्यामंदिरमधील विद्यार्थी आणि माझे सर्व सहकारी बंधू भगिनी, आज जगभर सायकल दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आपणही सामाजिक बांधिलकी या उद्देशानं मुलांच्यामध्ये सायकलविषयी प्रेम निर्माण व्हावं. आज बघतोय आपण, वाहनं लावायला जागा नाही आहे. एका एका घरामध्ये पाच पाच 10 वाहनं झालेली आहेत आणि त्यामुळं प्रदूषणही वाढतंय आणि अवास्तव खर्चही होतोय. सायकलचा वापर केल्यामुळं आपणाला पहिली गोष्ट म्हणजे चांगलं आरोग्य लाभतंय आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्यावरणाचं रक्षण होतं. या दोन्ही गोष्टीचा संदेश आपण पलूस आणि पलूस परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना तसंच पलूस परिसरातील लोकांना हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही चांगलं आरोग्य व्हावं, त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षण व्हावं आणि निसर्गाचा समतोल राहावा. जे काही अवेळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, या ज्या गोष्टी होत आहेत या प्रदूषणामुळे होत आहेत, तर त्या कमी व्हाव्यात या उद्देशानं सर्वांनी सायकलचा वापर करावा आणि आपलं आरोग्य सांभाळावं. हे एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरामधील सर्व घटक आज आणि त्याचबरोबर सायकलिस्ट जे आहेत पलूस परिसरातील यांच्या वतीनं आपण हा संदेश पलूस तालुक्याला देत आहोत. आणि सर्वांना या सायकल दिनाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी आपलं आरोग्य सांभाळावं, चांगलं आरोग्य राहावं, पर्यावरणाचं रक्षण करावं असा संदेश देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा.
परत पर्यावरणाचे संरक्षण
पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन
आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचे रक्षण.
म्हणजे जीवसृष्टीचे रक्षण.
झाडे लावू, झाडे जगू,
झाडे लावू, झाडे जगू,
निसर्ग आपला समृद्ध ठेवू.
निसर्ग आपला समृद्ध ठेवू.
सायकलचा करून वापर,
सायकलचा करून वापर,
प्रदूषणाला रोखू.
प्रदूषणाला रोखू.
सायकलचा करून वापर,
सायकलचा करून वापर,
प्रदूषणाला आपण रोखू.
प्रदूषणाला आपण रोखू.
सायकल प्रदूषण टाळा.
सायकल वापरा, प्रदूषण टाळा.
पुन्हा.